Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
पर्यंत पोहोचवण्याची आपल्या देशाचे सर्वोच्च कार्य हे ते भारताचे संविधान. माझ्या मते जर सर्वात चांगला जो ग्रंथ आहे तो संविधान, जो की समता, बंधुता आणि स्वातंत्र्य याची शिकवण देतो. माणुसकी हा एकच धर्म याची शिकवण देतो. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देतो. तर चला जाणून घेऊया संविधान म्हणजे काय. कोणत्याही देशाचे संविधान हे त्या देशातील कायदे कानून याच्या नियमावलीचे पुस्तक असते. संविधानालाच राज्यघटना असे म्हणतात. देशाच्या घटना लिखित तर काही देशाच्या घटना अलिखित स्वरूपाच्या असतात, पण भारतीय संविधान हे लिखित स्वरूपाचे आहे. संविधान हा राष्ट्राचा आत्मा असतो. भारतीय संविधान हे एक जिवंत दस्तावेज आहे. आपल्या सर्वांना माहित आहे की भारतीय संस्कृती ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. याचे कारण म्हणजे भारत हा विविधतेने नटलेला निरनिराळ्या चालीरीतीचा आहे. भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे. वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक इथे राहतात, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक इथे राहतात. या सर्व गोष्टींना धरून चालणारे आपले संविधान आहे. यामुळे सर्वांनी त्याचा स्वीकार केला आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी सर्वात मोठी दिलेली देणगी म्हणजे भारतीय संविधान. जगातील सर्वात मोठे संविधान, 1,45,000 शब्दाचे आपले संविधान आहे. आपले संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 11 दिवस लागले आहेत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण संविधान स्वीकारले आहेत आणि 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आणले, अर्थात लागू केले. म्हणून 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करतो. भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये आपल्याला काही मूलभूत अधिकार दिले आहेत. गरीब असो किंवा श्रीमंत असो, सर्वांना समानतेचा अधिकार, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार, भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जाण्याचा अधिकार, तिथे राहण्याचा अधिकार, स्वतंत्र व्यवसाय करण्याचा अधिकार, शांततापूर्वक आंदोलन करण्याचा अधिकार व जगण्याचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, स्वतःच्या प्रतिष्ठेचा व खाजगी माहिती जपण्याचा अधिकार, धर्माचा प्रचार व प्रसार करण्याचा अधिकार, धर्म स्वातंत्र्याचा अधिकार. प्रत्येक नागरिकाला कमीत कमी आपले अधिकार माहीत असणे गरजेचे आहेत. शेवटी मी एवढंच म्हणेन, बाबासाहेबांचे योगदान, भारताचे संविधान, नको राजेशाही, नको ठोकशाही, संविधानाने दिली लोकशाही. दर्जाची संधीची समानता हीच संविधानाची महानता. दर्जाची संधीची समानता हीच संविधानाची महानता. भारतीय संविधानाचा विजय असो. परमपूज्य बोधिसत्व विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. भारतीय संविधानाचा जय. जय भीम.